DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं डिझाईन केलेल्या आणि विकसित केलेल्या 28 शस्त्रास्त्र प्रणाली आपत्कालीन खरेदीसाठी तिन्ही सशस्त्र दलांसाठी उपलब्ध झाल्या आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरुद्ध भारताच्या लष्करी प्रत्युत्तरादरम्यान ऑपरेशन सिंदूर दरम्यान स्वदेशी शस्त्रांनी चांगली कामगिरी केली. या पार्श्वभूमीवर केंद्रानं आपत्कालीन खरेदी अधिकारांनुसार संरक्षण दलांना नवीन शस्त्र खरेदी करण्याची आणि विद्यमान शस्त्रास्त्रांचा साठा पुन्हा भरण्याची परवानगी दिली आहे. संरक्षण मंत्रालयाला याची यादी सादर करण्यात आली असून रॉकेट्स, हवेतून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र, हवेतून जमिनीवर मारा करणारी क्षेपणास्त्र, लेझर गायडेड बॉम्ब, टोर्पेडो, रणगाडाविरोधी क्षेपणास्त्र, नाग क्षेपणास्त्र, रुद्रम रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्र, जहाजविरोधी क्षेपणास्त्र आणि ग्रेनेड यांचा यात समावेश आहे.